येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप प्राथमिक शाळेला येवला तहसीलदार आबा महाजन यांनी भेट दिली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये शिक्षण सप्ताह साजरा केला जातोय. या अनुषंगाने येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील जिल्हा परिषद शाळेत या उपक्रमाअंतर्गत दररोज विविध उपक्रम साजरे करण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांनी विविध शैक्षणिक साहित्य, पुठ्ठाकाम, कागदकाम तसेच शब्दकोडी तयार करणं या उपक्रमात सहभाग घेतला. दुसरा दिवस मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस म्हणून साजरा झाला. या दिवशी परिपाठामध्ये निपुण प्रतिज्ञा घेण्यात आली. शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा स्पर्धेत सहभाग घेतला. यामध्ये चमचा लिंबू, लगोरी, एक पायाची शर्यत, संगीत खुर्ची, विक्रम वेताळ असे मनोरंजक खेळ घेण्यात आले. चौथ्या दिवशी सांस्कृतिक दिवस म्हणून साजरा झाला. या दिवशी विद्यार्थ्यांनी विविध पारंपरिक व विविध राज्यांच्या वेशभूषा केल्या. गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता येवला तहसीलदार आबा महाजन हे येथील ग्रामपंचायत कार्यालयात काही कामकाजानिमित्त आले असताना त्यांनी शाळेला भेट दिली. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक कार्यालयाची व मुलांच्या वर्गखोल्यांची पाहणी करून मुलांना त्यांनी प्रश्न विचारले. या शाळेतील मुलांकडून समाधानकारक उत्तर मिळेल तरच तहसीलदार आबा महाजन यांनी शाळेच्या शैक्षणिक सप्ताहांतर्गत राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती घेऊन चांगल्या प्रकारे कौतुक करून शाळेबद्दल समाधान व्यक्त केलं. या प्रसंगी गावातील ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. तर यापुढील उर्वरित तीन दिवसांमध्ये शिक्षण सप्ताह मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणार आहे. इको क्लब उपक्रमाअंतर्गत शाळेत वृक्षारोपण करण्यात येणार आहे. यामध्ये एक झाड आईसाठी हा संदेश दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे शाळेत महावाचन उपक्रम सुद्धा राबवण्यात येणार आहे.
आज शासकीय कामानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव लेप या ठिकाणी आलो होतो. ग्रामस्थांच्या आणि शिक्षकांचा आग्रहास्तव तो कार्यक्रम आटपल्यानंतर मराठी जिल्हा परिषद मराठी शाळा पिंपळगाव लेप या ठिकाणी मी आज अचानक भेट दिली. अचानक भेट दिली असता ही शाळेची इमारत खूपच सुंदर आणि सुबक दिसून आली. शालेय परिसर देखील खूप छान आहे. स्वच्छता या ठिकाणी दिसून आली. या ठिकाणचे मुख्याध्यापक मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षक हे देखील आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये व्यस्त होते. शालेय सप्ताह सुरू असून आज विद्यार्थ्यांनी खास वेगवेगळ्या वेश वेशभूषा केलेल्या दिसून आल्या. काही वर्गांमध्ये मी विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारले. तसेच मी स्वतः लिहिलेला इयत्ता चौथीच्या बालभारतीच्या पुस्तकातला धडा यावर देखील काही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले आणि त्यांनी त्याची समर्पक उत्तरं दिली. आज या शाळेला भेट देऊन आणि या ठिकाणचे गावकरी अ, यांचं शाळेविषयीचं प्रेम बघून मला खूप आनंद होतो आहे. याप्रमाणेच तालुक्यातील इतर देखील शाळांनी याचा आदर्श घ्यावा आणि अशा पद्धतीने जिल्हा परिषद शाळा देखील खूप सुंदर पद्धतीने नटवता येऊ शकते, सजवता येऊ शकते आणि गुणवत्ता टिकवता येऊ शकते. हे पिंपळगाव लेकचं उदाहरण त्यांनी डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीने आपली शाळा कशी गुणवत्तापूर्ण होईल याकडे लक्ष द्यावे. जय हिंद.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.